नमस्कार मित्रांनो, शिवा एकोणतीस जुलै भागामध्ये हातातून सगळंच निसटून चाललं म्हणून आता शांताबाई जाम घाबरते आणि सुहासला बोलून दाखवते. आता सुहास शिवाबद्दल मोठा निर्णय घेतो, तो कुठला, चला तर बघूया. दिव्या चंदनला खुश करायचा खूप प्रयत्न करत असते, पण चंदन काय ऐकत नाही. त्याला दिव्यावर विश्वास ठेवायचा असतो, पण त्याचा विश्वास काय बसत नाही. दिव्या त्याच्यासाठी नाश्ता घेऊन येते, पण चंदन म्हणतो मी नाश्ता केला आहे, मला भूक नाही आहे. ती ती चंदन सगळ्यांसाठी आणला होता, पण बघ तुला आवडला तर खा. ती आता जायचं नाटक करते आणि लपून बसते. चंदन पोह्याचा डबा घेतो आणि नाकासमोर नेतो आणि म्हणतो पोह्याचा काय सुगंध आहे, वा वा. तो आता खायला लागतो, पण काहीतरी मनात येतं म्हणून आत जातो. तेवढे शिवाचे पंटर येतात आणि म्हणतात वा पोहे. ते आता खाणार एवढ्यात चंदन येतो. ते म्हणतात काय भाई, आजीने पोहे पाठवले की काकूने? चंदन म्हणतो दिव्याने. आता तिघंही घाबरतात, पण पोह्याचा सुगंध एवढा छान असतो की ते घास घेतात आणि म्हणतात चंदन पोहे खूप भारी आहेत, अगदी काकूसारखे. चंदन म्हणतो खा खा, मी नाही हिंमत केली खायची, तुम्ही खा. दिव्या चोरून बघत असते. हे सगळं बघून ती स्माईल करते. इकडे शिवानी आशूला प्रश्न पडतो की घरातल्या बातम्या बाहेर कशा जात आहेत. शिव म्हणते आशू, आपण जो पण प्लॅन करतो तो त्याला कळतो, तो कसा? हे तर पंटर आणि फक्त आपल्यामध्ये, आपण जे काय बोलतो ते घरामध्ये. आशू म्हणतो तेच ना, मला पण कळत नाही आहे. शिव म्हणते म्हणजे जो कोणी आहे तो फक्त आपल्यातला. ती आता आशूकडं बघायला लागते. आशू म्हणतो काय झालं? ती म्हणते कीर्ती. तो हात करत म्हणतो शिवा हे काय बोलतेस? नाही या. ती म्हणते अरे मला फक्त वाटलं. तो म्हणतो नाही नाही ताई असं कधीच करणार नाही. ती म्हणते ठीक आहे मग राहिलं. सुहास सगळ्यांना म्हणतो मला काय वाटतं हे जे काही शिवा करते तिला थांबवावं. आशू म्हणतो नाही नाही आता नाही थांबू शकत, जे काही शिवासोबत झालं ते खूप वाईट होतं. अरे खरं तर त्याला शिवाचा जीव घ्यायचा होता, पण मध्येच रॉकीचा गेला. भाऊ म्हणतात आणि थांबवायचं पण नाही. सुहास म्हणतो ह्या सगळ्यामध्ये शिवाला काही झालं तर? सीताई घाबरून म्हणते सुहास बरोबर बोलतोय, नाही नाही आता शिवाला काही होता कामा नये, जे काय झालं ते खूप झालं. आशू म्हणतो मी एक काम करू शकतो, आता जे काय करायचं ते पोलिसांना हाताशी धरून. हो भाऊ मी असंच करतो. शांताबाई जाते आणि म्हणते संपदा बाळा हे घे प्रसाद. संपदा म्हणते नको आहे मला. ती म्हणते अगं असं करून कसं चालल बाई गं, तुला लवकर बरं व्हायचं ना. संपदा म्हणते माझ्या तोंडाला चवच नाही आहे. ती म्हणते अगं बाई एवढ्या गोळ्या घेते कशी चव असणार, म्हणून प्रसाद आणला, घे बरं. संपदा म्हणते खरंच नको आहे मला प्रसाद. शांताबाई म्हणते तुला बरं व्हायचं ना. ती म्हणते आहेत की गोळ्या. शांता म्हणते अगं जगामध्ये लई लोकं गोळ्या घेतात म्हणून काय बरं होत्यात वय.
सगळ्याच गोष्टी औषधांनी नाही होत, त्यासाठी देवाची पण साथ लागते. घे बरं प्रसाद, खाऊन टाक. आता संपदा करायला लागते. तेवढे शिवा म्हणते, संपदा काय करतेस? संपदा पटकन उठते. शिवा म्हणते, शांता मावशी तू इथं? शांता म्हणते, होय, प्रसाद द्यायला आले होते. शिवा म्हणते, रात्री प्रसाद? ती म्हणते, काय आहे ना, संपदा बरी व्हावी म्हणून मी रात्री पण देवीला गेले आणि तिथून प्रसाद आणला. संपदा म्हणते, वहिनी नको आहे मला प्रसाद. शिवा म्हणते, शांता मावशी तिला नको आहे तर कशाला आग्रह करते? शांता म्हणते, असं कसं, प्रसादाला नाही म्हणू नये. शिवा म्हणते, ठीक आहे संपदा, प्रसादाला नमस्कार कर म्हणजे खाल्ल्यासारखं होणार. संपदा म्हणते, हो हो, हे मी करू शकते. शांताबाई म्हणते, असं तर असं, माझं काय, तुम्ही दोघे एकत्र येण्यासाठीच हे सगळं करत होते, तुम्ही आल्या झालं तर मग. ती आता जाते आणि दारात थांबते आणि म्हणते, आतापर्यंत प्रसादावर भागलं, पण मला नाही वाटत यापुढे प्रसादाने काही होईल, काहीतरी नवीन मार्ग शोधावा लागणार. ती आता रागातच सुहासकडे जाते आणि म्हणते, ती संपदा पिटुकली प्रसाद खायना, ती शिवा तर प्रसाद खातच नाही आहे. आता शिवा आणि संपदा दोघी पण एकत्र झाल्यात. अरे हे सगळं कठीण होत चाललंय, सगळं हातातून निसटत चाललंय, कळतंय का? सुहास म्हणतो, आपल्याकडं दुसरा पर्याय नाही आहे, मारून टाकू शिवाला. तेवढे शिवा दार उघडते, तिच्या मागे संपदा असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.